नमस्कार, प्रत्युषच्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत, सुरुवातीला इथे भाजी बनवायला घेतलेली आहे. तर इथे भेंडीची भाजी बनवायची आहे. तर कांदा परतायला टाकला आहे. कांदा परतल्यानंतर त्यात टॅमॅटो, भेंडी कापून टाकलेली, सर्व काही मिक्स करायचे, परतून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, हळद आणि मॅजिक मसाला टाकायचा आहे. तर ही स्किप इथं ना ॲड करायची राहिली, कारण ती डिलीट झाली होती. तर मॅगी मसाला टाकून ना खूप छान टेस्ट येते. त्यानंतर मी ते घेतलं होतं बर्फ बनवायला, कारण हे आईस चेहऱ्यावरती लावलं ना म्हणजे चेहऱ्याला चांगला ग्लो पण येतो आणि डार्क स्पॉट, पिंपल्स याला कमी होतात. तर माझ्या चेहऱ्यावर खूप आलेले आहेत, त्यामुळे मग ही आईस लावायला सुरुवात केली आहे 3-4 दिवसापासून. तर त्यानंतर मग आईस वगैरे ठेवलं आणि आत्ता व्हिडिओला सुरुवात करते. तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे व्हिडिओमध्ये. आणि ना खूप पाऊस झाला आहे काल रात्रीचं, खूप पाऊस होते आमच्या इकडे. 2-4 दिवसापासून सारखा पाऊस चालू आहे आणि मग त्यामुळे आत्ता व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर दुपारची वेळ आहे आणि मुली गेलेल्या आहेत स्कूलमध्ये आणि प्रतूष झोपला आहे. त्यानंतर प्रतूषची झोप झाली आणि ते संध्याकाळी ना काही ते शेळ्या आल्या होत्या चरण्यासाठी. तर हे खिडकीतून व्ह्यू घेतला आहे. तर खिडकीतून प्रतूष बघत होता शेळ्यांची मज्जा. तर यांना पाणी वगैरे इथंच ठेवलेलं आणि छान अशा चारा खातात त्या. तर छान असा व्ह्यू पण आहे. आज पण ढगाळ वातावरण आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे. तर त्यानंतर
कालच भूत भेटलेत, पण व्हिडिओ नव्हता काढला. आणि ही बघा कोणाची कसली घाय तर कोणाची कसली घाय. प्रतुष, अय प्रतुष, काय आहे, कशाला?
मम्मी कसं आहे ते
बघू पापी, काय दाखव, काय काय भेटलंय. ह्या नोटबुक आहे ना, आणि त्याच्या खाली आणि बॉक्समध्ये बघू, खोल बरं.
बॉक्स खोलू?
निघेल का?
नाही निघत आहे.
काय चाललंय प्रतुष? फाडायचं आहे का ते बुक?
थांब फोटो, थांब, मराठीचं बुक.
आहेत का सगळे? ओके, झालं सगळं तुझं. आता प्रिशूचं बाकी ना. हे काय आहे? ते जाऊन ते ठेवून.
गेम वगैरे नाही खेळायची तर मॅगी करायची ना तुम्हाला? चला, आता मॅगी बनवायची आहे आम्हाला.
माझे केस.
त्रिशूला आणि प्राप्तीला भूक लागली आहे, तर चहा पण ठेवायचं आणि मॅगी पण.
घेते मी पण थोड्याच.
एवढं नको, एवढं नको, दोनच घे.
नको, आम्हाला भूक लागली बस.
अगं, एवढं कशाला मग?
थांब, लय भूक लागली.
प्रिशूला एक आणि प्राप्तीला एक एक ठेवून द्या, चला.
नो.
एक ठेवून दे, चल.
नो.
प्रिशू, ठेव, चल, उठ तिथून, उठा. अगं, तिच्या डोक्यात पडन तो डब्बा. ठेव, चल.
इसको कैसे लगाएंगे यार?
हाँ, ते कैची बाद में लगाएंगे. उठो, उठो.
तर इथे ना इडलीचं भिजू घातलेलं आहे आणि इडली बनवायची, तर आत्ताच हे वाटून वगैरे ठेवायचं आहे मला. तर बघू आता ही मॅगी वगैरे होती आहे, नंतर मग स्वयंपाक झाला की मी वाटून पण घेणार आहे.
थांब थांब, होऊ दे. तशीच नाही खायची पिशू.
मला आवडत.
तुला आवडते काय ग?
इथे ना मी मॅगी वगैरे बनवून घेतली आणि मुलांना दिली आणि त्यानंतर म्हटलं इडलीचं पण वाटून ठेवा बॅटर, कारण मग सकाळचं बनवायला. तर संध्याकाळी सर्व तयारी करून ठेवते. त्याची चटणी पण मी संध्याकाळीच बनवून ठेवली होती, कारण मग सकाळचं आमच्याकडे लाईटचा प्रॉब्लेम होतो आणि इन्व्हर्टर आहे, तर ते कधी मग संपलेलं असलं का मग प्रॉब्लेम होऊन जातो, मिक्सर चालत नाही. तर त्यानंतर इडलीचं पण वाटून घेतलं. तर ही डाळ ना जरा काळपट, म्हणजे त्याच्यात ते साले ते राहिलेले, कारण ती घरची डाळ आहे, तरी पण मी धुवून घेतली आणि हे माझा असा पचका झाला आहे, ते डायरेक्ट वरती झालं ते सगळं. आणि त्यानंतर मी सगळं साफ करून मग हे सगळं वाटून ठेवलं आणि मग संध्याकाळची ही तयारी चालू होती. तर इथे मला इथे वड्याची भाजी बनवायची होती. तर हे कांदा आणि इथं वडे वगैरे भाजून ठेवले, मग वडा कांदा बनवायचा होता. आणि आजचा व्हिडिओ इथेच आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इथेच थांबवते, पुन्हा भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तो सर्वांना बाय बाय.